इगतपुरी येथे तळेगाव शिवारात न्यूयॉर्क विलामध्ये जुगार खेळणाऱ्यावर मध्यरात्री पोलिसांची धाड मारून त्यांच्याकडे एकोणावीस लाख रुपये हस्तगत केले आहे. या कारवाईमध्ये एकोणावीस जणांवर कारवाई करून इगतपुरी पोलीस ठाण्यात मुंबई दारूबंदी व जुगारबंदी कायद्यानुसार विला चालक शक्ती ढोलकिया याच्यासह एकोणावीस जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याबाबत माहिती अशी, इगतपुरी हद्दीतील तळेगाव शिवारातील मिस्टिक व्हॅली परिसरातील न्यूयॉर्क विलामध्ये जुगार सुरू असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरकल यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक ग्रामीण पोलीस पथक व इगतपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी पोलीस पथकासह शनिवारी दिनांक पंधरा रोजी मध्यरात्री साडेबारा वाजे सुमारास न्यूयॉर्क विलामध्ये धाड मारली असता त्या ठिकाणी काही जण जुगार खेळताना व काही जण विदेशी महागडी मद्य प्राशन करताना आढळून आले. यावेळी जुगार करणाऱ्या व्यक्तीची झडती घेतली असता त्यांच्याकडे अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये हस्तगत करण्यात आले आहे. तसेच कोट्यावधी रुपयांच्या बीएमडब्ल्यू सारख्या महागड्या गाड्याही जप्त करण्यात आल्या आहेत. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पुष्पा चंद्रभान आरणे यांनी इगतपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या कारवाईमध्ये दत्ता किसन नवले वय वर्ष बेचाळीस राहणार पाथर्डी फाटा नाशिक, महादेव गुलाबराव खवणे वय वर्ष अडोतीस राहणार खुटवड नगर सिडको नाशिक, श्रेयस सतीश श्रीवास्तव वय वर्ष पन्नास राहणार मीरा रोड मुंबई, दिनकर योगेश्वर कपूर वय वर्ष सदुसष्ट राहणार वसई मुंबई, अमीन चंद्रावर वय वर्ष पन्नास राहणार मीरा रोड मुंबई, हितेश भिकू नरवडे वय वर्ष सत्तेचाळीस राहणार कांदिवली मुंबई, आनंद प्रकाश सरोज वय वर्ष पंचवीस राहणार हनुमाननगर ठाणे, अविनाश रमेश शिपाई वय वर्ष सत्तावीस राहणार वाघली ठाणे, शिवाजी सूर्यभान मंदारे वय वर्ष बेचाळीस राहणार पवननगर नाशिक, अतुल चंद्रकांत रावल वय वर्ष पस्तीस राहणार शिळफाटा ठाणे, संतोष रामभाऊ मुळे वय वर्ष एकोणतीस राहणार त्रिमूर्ती चौक नाशिक, अमर बहादर टंडन वय वर्ष सत्तावन्न राहणार नेपाळ, सतीश रामचंद्र पांडे वय वर्ष एकतीस राहणार डोंबिवली ठाणे, अभिषेक लक्ष्मण कश्यप वय वर्ष तेवीस राहणार इटारसी उत्तर प्रदेश, राजेश गणेश जीवानी वय वर्ष छत्तीस राहणार द्वारका नाशिक, कल्पेश रामजीभाई गोजरिया वय वर्ष बत्तीस राहणार गायकवाड नगर इगतपुरी, यशकुमार शेरासिंग उर्फ भगतसिंग वय वर्ष पंचावन्न राहणार सांताक्रूज पश्चिम मुंबई, सुरेश काळू सदगीर वय वर्ष बत्तीस राहणार गायकवाड नगर इगतपुरी यांच्यासह न्यूयॉर्क विलाचा मालक शक्ती ढोलकिया राहणार जुहू तारा रोड युवा बिल्डिंग सांताक्रूज पश्चिम मुंबई यांना अटक करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींमध्ये फिल्म इंडस्ट्रीमध्ये असणाऱ्या म्युझिक डायरेक्टर व दिग्दर्शक यांचाही समावेश असून गॅम्बलिंग जुगाराचा साहित्य व नेपाळच्या परकीय चलनाच्या नोटा आणि महागड्या गाड्यासह एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार चारशे पन्नास रुपये रोख रक्कम स्वरूपात मुद्देमाल हस्तगत केला असून पुढील तपास पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राहुल तसरे हे करीत आहेत. Lokshastra News साठी बंटी आढाव, इगतपुरी.